वाकी बांगला देवगाव ते खिरविरे रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराचा धक्कादायक खुलासा. ठेकेदार म्हणतो प्लांटमध्ये डांबर नाही, डांबर मिळत नाही, मग रस्त्याचं निकृष्ट काम करण्याचा अट्टाहास का?
हां, दे दे
नागरिकांचा सवाल. अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष की संगनमत? चांगल्या दर्जाचं काम न केल्यास समाजसेवक अनंत घाणेसह आदिवासी बांधवांचा आंदोलनाचा इशारा. वाकी बांगला देवगाव ते खिरविरे रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. या रस्त्याचं काम सुरू असताना या ठिकाणी खड्डे बुजवताना अजिबात डांबराचा वापर केला जात नव्हता. या सर्व प्रकाराबद्दल ग्रामस्थांनी समाजसेवक अनंत घाणे यांच्याकडे तक्रार केली. या कामाची त्यांनी ग्रामस्थांबरोबर पाहणी केली असता धक्कादायक प्रकार समोर आला. खरोखरच रस्ते बुजवताना डांबराचा वापर झाल्याचं दिसत नाही.
शूटिंग करेंगे.
हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी तत्काळ राजूरचे उपअभियंता दहिफळे यांच्याशी संपर्क साधला. यावेळी ठेकेदार येवले, समाजसेवक अनंत घाणे आणि उपअभियंता दहिफळे यांची कॉन्फरन्सवर चर्चा झाली.
हाँ जी,
फोनवर रस्त्याचे ठेकेदार येवले यांनी त्यांची बाजू मांडली, पण त्यांनी अत्यंत धक्कादायक अशी माहिती सांगितली की सध्या डांबर मिळत नाही, प्लांटमध्ये सध्या डांबर शिल्लक नाही, त्यामुळे अडचण आहे.
शूटिंग करेंगे.
मग डांबर नसेल तर रस्त्याचं काम करण्याचा अट्टाहास का केला जातोय, असा प्रश्न ग्रामस्थांमधून विचारला जातोय.
इथलं घे, आला का?
रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा समाजसेवक अनंत घाणेसह ढवळा साबळे, सुरेश गमावले, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर यांच्यासह नागरिकांनी दिला.
इथलं घे, आला का? याच्यात डांबर का टाकलं नाही तुम्ही लोकांनी? शूटिंग चालू ठेव ना तू.
हा, चालू आहे.
याच्यात डांबर का टाकलं नाही?
बरं.
आज या ठिकाणी आपले वाकी ते खिरविरा हे घाटाच्या करत असताना काम जे जे आणि किल्ल पब्लिकनी जनतेने हे काम जे निकृष्ट होत आहे ते पाहण्यासाठी स्वतः मी समाजसेवक डॉक्टर आनंद स्वतः मी सेवक डॉक्टर आनंद गाणे या ठिकाणी असून आज सर्व रोड वाकीपासून तर या खिरविरापर्यंत जो बघत चाललो आहे ते रो रोडची जी क्वालिटी आहे, जे काम चालू आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचे. याच्यामध्ये डांबर पाहिजे तो प्रमाण वापरलं नाही गेलं नाही, सर्व खडी उठलेली आहे. या माझ्याबरोबर बांबळे साहेब आहेत, आज माझ्याबरोबर साबळे साहेब आहेत, माझ्याबरोबर ते दुसरे साबळे साहेब आहेत, ढवळा बांगडे सरपंच एकदार आहेत. तर ह्या ह्या जर असे या प्रकारचे जर निकृष्ट जर रोड बनवत असतील आणि पावसाळ्याचं अति पावसाचं प्रमाण असल्याने आमच्याकडं रस्ते उठण्याचं जास्त प्र प्रमाण आहे. तर माननीय दहिफळे साहेब यांना मी आंबेवंगनामध्ये कॉम्प्रेसर घेऊन त्यांशी बोललो आणि जर तेच तिथे त्याच्यानंतर पुढे जे घाटामध्ये आलो आहे तर ते सर्व घाटापासून रस्ते उठलेले आहेत. हे काम कोणत्या प्रकारे चाललंय? प्रशासन काय करते? दहिफळे साहेब तुम्ही काय करतात? वरपे साहेब तुम्ही काय करतात? नुसतं उद्घाटन करून आमदार लोक निघून जात आहेत, कामाची क्वालिटी बघितली जात नाही. माझी जनता तशीच रस्त्यावर उद्या खड्ड्यामध्ये राहणार आहे. याचं का हा बॅनर लावणं पोस्ट करून याच्यामध्ये हे होत नाही.
का फक्त बॅनर लावले असतं.
तर हे बॅनर पोस्टरपेक्षा आम्हाला रोड पाहिजेत. माझ्या आदिवासी भागामध्ये माझ्या खिरविरा पट्टा असेल, माझा कोणताही पट्टा असेल, वाकी पट्टा असेल, आंबेवंगन असेल, याच्यामध्ये जे रोडची क्वालिटी आहे ती चांगली राहिली पाहिजे. दहिफळे साहेबांना एक विनंती करतो प्रशासन म्हणून, वरपे साहेबांना परत विनंती करतो का जर या अशा प्रकारची जर प- परिस्थिती जर अकोला तालुक्यातील आदिवासी भागातील रस्त्यांची होत असेल, ते काम पूर्ण बंद ठेवा, हे काम पूर्ण बंद ठेवा. हे कामाचा उपयोग काय आहे? नुसतं जर आमदार बॅनरबाजी करून जर काम करत असेल तर याला आमचा सर्वांचा विरोध आहे.
खरं. डांबर. माझं नाव कुंडलिक मारुती साबळे, मी पाडूशी या गावचं आहे.
शाबास.
हं? पण मग आम्ही आता गेलतो देवगावला, तिकडनं आलो, हे साहेब आम्हाला भेटले.
डॉक्टर गाणे
अं, ते थांबले होते तिथं, तिथं थांबले तर मग आम्ही थांबलो. तर मग आम्ही तर ते रस्ता बघत बघत चालले होते, तर आम्ही बी थांबलो इथं.
ते रस्ता बघतच चालले बोलत.
आणि पहिलं बाय बा हे असं आहे, हे बा तुम्हाला ना पूर्ण असं करून दाखवतो.
डांबर हा.
हे बा हाताने जर खोलत आहे म्हणल्यानंतर हे काय आहे बा असं?
डांबरच नाही निवड. बस बस.
हं? हा बा
काय आहे म्हणा तिथं?
या पद्धतीमध्ये रस्ता केलाय बा. मग प- कसं तुम्हाला करायचं, तुम्हाला मान्य आहे का नाही मान्य ते तुमच्या तुम्ही ठरवायचं.
माननीय महोदयांना माझी एवढीच विनंती आहे का जे चाललंय ते चांगले प्र प्रकारे अ, डांबरीकरण करावं आणि जर असं डांबरीकरण नाही झालं तर मा माननीय वैभव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथं प- पूर्ण आंदोलन करण्यात येईल रोडसाठी. कारण रोड जर निकृष्ट प्रकारचे होत असतील तरी आम्हाला मान्य नाही आहे. जनतेसाठी हे चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट कार्यक्रम झाला पाहिजे आणि रोड पूर्ण व्यवस्थित झाले पाहिजेत, हे आमची जनतेच्या वतीने मागणी आहे. थांबतो, धन्यवाद. जय आदिवासी, जय राघोजी भांगरे. डांबर न टाकता यांनी तशीच खडी टाकायचं काम चाललंय.
डॉक्टर साहेब कुठे?
आता मी आंबेवंगनमध्ये आहे.
हा साहेब, ऐका ना, ऐका ना साहेब, आमच्या इस्टिमेटला हा आयटम नाही आहे साहेब.
हा
आम्ही आमच्याकडनं रस्त्याला आणखी लेवल यावी ना याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे.
इष्ट.
हम्म.
यात खड्डे नाही साहेब सांगतील, साहेबांना इस्टिमेट माहिती आहे.
ऐका ना, दहिफळे साहेबांशी कॉन्फरन्सला ऐका ना, दहिफळे साहेबांना मला फक्त कॉन्फरन्सवर घ्या, नाही तर मग मला वरपे साहेबांना कॉल करावा लागेल.
हे आम्ही आमच्या वतीनं लेवल येण्यासाठी करतोय सर. आहेत आहेत ना, बोला ना साहेब, बोला ना.
वरपे अ, आपल्या दहिफळे सर,
हा बोला ना.
अहो बघा ना हे काय चाललंय, थोडं करताना ते खड्डे भरले पाहिजे ना.
त्याला आहे ना बरं का, हा रोड रोड एम पी एम करणार आहे आपण त्या रोडला.
ऐका सर, मी तुमचं आतापर्यंत
फक्त डांबर पहिले खड्डे भरून घ्यायचे डब्ल्यू एम सी.
ऐका, खड्डे भरताना नुसती यांनी डांबर न वापरता काही ठिकाणी डांबर वापरलाय, काही ठिकाणी लेअर डांबराचं कमी आहे.
आणि जर तिथे खड्डे
डांबरच नाही.
खड्डे भरायचे ते रोड एम पी एम करणार आहे आपण असं आहे.
अहो सर, तुम्ही एक काम करा, प्रत्यक्ष उद्या विजिट करा बरं इथं.
करतो करतो
हा, नाही तर मग मला आहे ना आमदार बसले होते तर मला बसावं लागलं आता इथं.
हा, आता काय?
करतो ना, करतो, काय अडचण नाही.
काय होतंय, हे जर गोष्टी आज नाही झाल्या तर उद्या होणार नाही भविष्यात. शूटिंग चालू ठेव.
अहो कामाला कामाला पॉझिटिव्ह पाहिजे, कामाला आड नाही पडलं पाहिजे. आम्हाला तुम्ही थोडंसं सहकार्य जाणून घेतलं पाहिजे.
ते खड्डा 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 दाखव, खड्डा दाखव मला.
साहेब. अहो तुमच्या तुमच्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस आहे ना, अजून आहे ना
कुठे आहे खड्डा?
ते दिसले पाहिजे
मग
जे काम होतात
ना.
खड्डा दिसत नाही तर मग शूटिंग कशी काय चालू आहे?
त्यासाठी तुम्हाला कॉल करत राहतोय.
मग ते दिसले पाहिजे ना साहेब काही.
हा.
धरा तुम्ही मग.
हा तुम्ही हे बघा ना, तुम्ही आता आहे ना शूटिंग मध्ये बघा काय प्रॉब्लेम आहे.
ए बंद केलं तू.
अहो घाबरायचं काय, मला रोज रस्त्याने फिरायचं नाही साहेब, मला लोकांची सेवा करायची आहे.
शंभर टक्के शंभर टक्के आपण चांगलंच करणार आहे, काही काळजी नका करू, मी त्यांना सूचना देतो सध्या.
तुमच्या पाठीमागं आतापर्यंत मी तुमच्या कधी तक्रार केली नाही सर.
नाही बिलकुल नाही, विषय नाही, येते तो.
हा
या बरं त्यांच्याकडे आम्ही ते साईटवर आम्ही नाही, मी साईटवर नाही सर, मी इथे लक्ष ठेवले आता डांबर येईपर्यंत थोडंसं माझ्याकडे.
अमित कोण आहे? काम काम बंद ठेवा,
दरे
राजू आहे आपला तिथे. काय झालंय, मी इथे लक्ष ठेवले आता डांबर येईपर्यंत थोडंसं माझ्याकडे.
काम काम बंद ठेवा, काम पण ठेवा.
दरे
ते घे ना शूटिंग घे ना.
ऐका ना सर, आपलं फक्त आहे ना इथे मग मी काय म्हटलं,
ते खड्डे शूटिंग चालू राहू दे.
आपण ते खड्डे जे म्हणजे आपल्याला चक्काडा तुटलेले आहेत ना, तर ते माझ्या वतीनं भरतोय आपल्याला. मला फक्त तिथं कार्पेट करायचंय, पण मी माझ्या वतीनं कार्पेट करायचं ना बरं का. फक्त जर कार्पेट करायचं असेल तर प्रॉपर डांबराने खड्डे झाडून डांबर मारून मग खड्डे भरायचे. हो सर, ते ते सुद्धा काय झालंय सर, आता लेवलनुसार करतो नाही, ते पावलाची गरज आहे.
तुमच्याच करते ए, हा, या इकडे या इकडे. अजून कधी असं हे काम चालू आहे का?
हा दहीफळे,
सांगायचं ना वेळावर तुम्ही तुमचं काम चांगलं करा ना. हो सर, एकदम छान आहे. ते राहिले फक्त आपल्या चारशे मीटर ते.
अहो दहीफळे सर, त्यांनी नुसतं काही ठिकाणी डांबर मारलाय, काही ठिकाणी काहीच केलं नाही, खड्डे भरताना काहीच झालं नाही. माझ्या बरोबर आता बरेच ग्रामस्थ उभे आहेत आता इथं.
ते खड्डे ते खड्डे काढा, पुन्हा खड्डे भरले ते करते, तो मला फोटो पाठवतो, पुन्हा डांबर मारले.
नाही मी शूटिंग करतोय आता, शूटिंग तुम्हाला पाठवतोय. ते शूटिंग काढायची काढायची. काय होतंय सर, ह्या गोष्टी जर राहिल्या तर उद्या आमचं काहीच काम नाहीये, मी सर्व्हिस सोडून उपयोग नाही होणार. हा बोला सर.
सुपरवायझर आहे राजू म्हणून, त्याच्याकडे द्या बरं, मला बघू दे त्यांनी काय म्हणजे काय करतो.
काय म्हणतो?
एक मिनिट, आता एक खड्डा इथे दिसतोय, मी उकरलाय बघा. एक खड्डा दाखवा त्यांना.
पटा.
हा खड्डा दाखवा, निघालाय त्याच्यात खड्डा. आणि डांबर नसेल तर उद्या करणार सर, माझं काय म्हणणं नाही, पण रोड परफेक्टली चांगलं झालं पाहिजे.
आम्ही ऐकून घे, काही नाही आता आता उन्हाळ्यात का पावसाळा नाहीये. डांबर येत नसेल तर दोन दिवस लेबरला सुट्टी देतो.
द्या ना द्या ना द्या ना सुट्टी द्या ना सर. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही परफेक्टली काम करून द्या आम्हाला.
नाही आलं साहेब, आपल्याला
आता हे खड्डे बुजत नाही तर कार्पेट कधी करणार तुम्ही?
खाली डांबरच नाही ना पण.
येवले साहेब, ये- एक मिनिट येवले साहेब, आमच्याकडं जे पावसाचं प्रमाण आहे जास्त, ते अतिप्रमाण आहे, तुम्हाला माहिती आहे येवले साहेब.
हे उघडून जाणार नाही.
तुमचं काम पण वारुषीमध्ये असताना मी रोखायला लावलं नाही. आणि तुम्ही जर मला सर अशा गोष्टी जर करणार असतील आणि सहकार्य करणार नसतील तर मला सांगा, मी आहे ना हे बंद करायला लावतो. मी स्वतः आहे ना नोटीस देतो. चांगलं काम करा ना हो, माझी अडवणूक नाही ना तुम्हाला.
डांबर काय टाका टाकला, काय ठिकाणी टाकेल ना डांबर.
आता याच्यात काय ताबडतोब निघून जाणार.
मग हे डांबर हे असं काय टाकलं का?
अहो साहेब, मी आता रोडवर उभो आहे.
मी तुम्हाला सांगतो ना, त्याच्यात चुकीचं नाहीच आहे काही. तुम्ही आता मी तुम्हाला सांगतो,
अहो एक मिनिट, डांबरच नाही ना त्याच्यात.
डांबर पहा ना, आहे का?
डांबर नाही.
शूटिंगला तुझ्याकडे घे, कोणाकडे तरी शूटिंगला घे. ए मित्रा, तो मोबाईल घे आणि इकडे इथं शूटिंगला घे. शूटिंग चालू ठेव.
तिथे डांबर टाकलं पहा, आहे का डांबर?
जा, बोल आता.
आहे का काही?
हे डांबर आहे याच्यात.
डांबर पाहिजे का? आहे का डांबर का? डांबरच नाही तर कुठून जाणार आहे मग?
हा, उद्या उठून जाणार आहे ते रोड.
ते काय उपयोग? नाही केलं तर परवडेल ना मग.
या इकडे, या इकडे.
इकडे समोर या, शूटिंग चालू आहे.
या इकडे.